परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 13 जानेवारी. जीवनाला प्रेमाचाच आधार. तेथ प्रियाची परमसीमा तो भेटे माऊली आत्मा. ज्ञानेश्वर महाराजांनी आत्म्याला माऊली असे म्हटले आहे. माऊली म्हटल्याबरोबर आपल्याला प्रथम आठवते ते आईचे बालकावरील निस्वार्थ निष्कपट प्रेम. सर्व जीव मात्र या प्रेमाला जाणतात. समर्थ म्हणतात, माता वाटूनी कृपाळू झाला. आई म्हणजे आपला ईश्वर. आईच्या माध्यमातून ईश्वराचे प्रेम आपल्यापर्यंत पोहोचते. मूल कसेही असले, सद्गुणी अथवा दुर्गुणी, शहाणे अथवा वेडे, तरी जन्मदात्री आई त्याच्यावर फक्त प्रेमच करू जाणते. तसेच आत्म्याचेही आपल्यावर प्रेम आहे. किंबहुना आत्मा हा परमप्रेमस्वरूप असाच आहे. माऊलीप्रमाणेच अनेक खस्ता खाऊन या आत्म्याने आपल्याला वाढवले, प्रेमाने धरून ठेवले आहे. आत्मतत्वाखेरीज देह राहूच शकत नाही. तसेच प्रेमाशिवाय जीवनाची कल्पना आपण करू शकत नाही. प्रेमाच्या आधारावरच प्रत्येकाचे जीवन उभे आहे. या प्रेमाचे एक विशेष म्हणजे दुसऱ्या कोणावरही केलेले प्रेम नेहमी आपल्या आंतरिक समृद्धीसाठी असते. याच न्यायाने आई-वडील, पती-पत्नी, मुलं-बाळं, भगवंत आणि सद्गुरू यांवर केलेले प्रेम आपल्याला आत समाधान मिळवून देते. प्रेम दुसऱ्यांकरिता नसते, तर ते स्वतःकरताच असते, कारण आपले स्वरूप हेच प्रेमस्वरूप आहे. प्रेमाची सुद्धा श्रेणी असते. आईचे आपल्या अर्भकावरचे प्रेम ईश्वराच्या प्रेमाच्या अगदी जवळचे प्रेम आहे. साधकाने निर्विषय प्रेम करायला शिकावे. प्रेम करता करता आपण स्वतःला विसरावे, शून्य होऊन जावे. शून्यतेच्या पुढे आत्मतत्वाचा बोध होतो. अशा प्रकारे हळूहळू आपले जीवन आत्मभावाच्या दिशेने मार्गस्थ होऊ शकते.
आत्म्याच्या ठिकाणी जो रमून राहतो तो मग सर्वांवर सहज प्रेम करू लागतो. प्रेम देणे आणि प्रेम मिळणे हे त्याचे जीवन होऊन जाते. असा प्रेमभाव सांभाळायचा असेल तर मुख्य गोष्ट म्हणजे अहंकार बाजूला ठेवायला लागतो. त्याचबरोबर स्वतःचे कष्ट, दमणूक सगळे बाजूला सारावे लागते. प्रेमामध्ये लौकिक गोष्टींचा त्याग सहज असतो. प्रेमाचा अजून एक विशेष म्हणजे द्वैतभाव सोडल्याखेरीज खरे प्रेम संभवत नाही. म्हणून अद्वैतात म्हणजे आत्म्यातच राहणे महत्त्वाचे आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी अहम आत्मा हे कधीची विसरू नये, याचा चांगला अभ्यास आपण करावा. रोज सकाळी तास दीड तास ध्यान करायचे आणि त्यावेळेस निश्चळाशी एकरूप होऊन राहायचे. ध्यानातून उठल्यावर सगळीकडे श्रीहरी पाहण्याचा अभ्यास करायचा. असा परमात्मभाव राखण्याचा प्रयत्न तुम्ही करून तर पहा. ध्यानामध्ये आतवृत्ती हरिमय झाली की बाहेरचे जगतही सहजच हरिमय दिसू लागते. ध्यान हे कधीही व्यक्तीला निष्प्रेम बनवत नाही, तर उत्कट ध्यानाची परिणती प्रेमामध्येच होते. कारण ध्यानामध्ये आपण व्यापक आत्मतत्वामध्ये मिसळून जातो. व्यापक झाल्याशिवाय खरे प्रेम संभवत नाही. जिथे स्वार्थ आहे, संकुचितपणा आहे, द्वैत आहे, माझे तुझे आहे, आसक्ती आहे, तिथे खरे प्रेम असू शकत नाही. प्रेमभावाचा अभ्यास करताना आधी द्वैताची भाषा विसरायला लागते. जगताकडे पाहताना दोषदर्शन टाळून गुणदर्शन घ्यायला लागते, तर आत्मवत प्रेम शक्य आहे. अशा प्रकारचे उदात्त प्रेम एकदा का अंतःकरणात निर्माण झाले की आपले जीवन सर्व बाजूने समृद्ध व्हायला सुरुवात होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.